पदर माझा पडला,
अरे त्याच्या आडा चढ, चल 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 पुढे चल पुढे चल, इला इला पुढे चल. तो पार्टी काय करत? यांका गाणं म्हटल्याशिवाय ऐकणच नाही. काय सांगतलं जाता यांका, ऐकाचा यांचा नावच नाही. मग आता गाणं म्हणाकच वया. ए, तिच्या मी पुढे ती माझ्या पुढे, पुढे
मी पुढे, ती माझ्या
काय
काय म्हणतं का?
काय काय मग मारता काय तू?
पुढे आणि पाठी चालवलं काय?
पुढे पाठी म्हणजे काय म्हणाचा काय तुका?
म्हणतं तुया तिच्या आम्ही पुढे, ती तिच्या पाठी.
तिच्या मी पुढे, ती माझ्या पुढे. अरे तुका कळणार नाही.
नाही पटून दी ना.
अरे रे, म्हणजे पाहुणा नाही दिसत वाटतं तू ऐसर.
होय, पटाक तुया काय म्हणशील, काय म्हणशील तुया?
हा, तेव्हाच ओळखलंय नाही मी तुका. पटकन पाठी मला हैता शराडीला पाठवून माका ढुशी देऊ. हा, म्हातारा हा पण हा माहित ताकद हा का? अरे काय झाला विषय माहिता?
काय?
माणूस हा ना साप मातीमोल झालेला. ए येता ए धर लाठी धर.
आतमध्ये यायचं नाही हा.
तळडा तू तळडा.
ऐकलं, माणूस मातीमोल झालेला.
हा.
हे जे काय सरकार योजना एक एक काय ना काय काढता, आळशी म्हणजे आळशी म्हणजे आळशीच झालं ना.
हा. होय होय, बरोबर.
समजला? पहिले कसे सकाळी उठले का ढोरा सोडल्यानी का रानात गेले का ढोरा आपली दिवसभर रानात गेली, मस्त चरली बिरली का इले घराकडे जाऊन.
रानात गेले.
आता कोण रानात दिसता?
आता उठले काय फलटणा या करू सुरुवात केल्या.
हो, उठले काय पोरा उठली का बसली, बसाच्या जाग्यावर बसली का फुसटूक सुरुवाती केल्यानी.
हो.
कारण झाला का नाही ताव बघित नाही. तास तास भर बसान राहत दिसती फुसटीच राहत. का बरा ते पण काय सांगत मुद्द्याचा विषय काय हा?
हा.
आता ढोरा रवली नाही, ज्यांना त्यांना आपली ढोरा इकून खाल्या,
ती माझ्या पुढे. हा. होय, त्यांना परते खय खय क्वचित.
पैसे खाल्यान, सगळी आपली जीवाची चैन केल्यान, मजा केल्यान आणि टिलर घेतल्या.
होय. हम्म.
टिलर घेतल्या आणि शेत नांगरू घेतल्यान, बैल नाही काय नाही, निसता कराड वाढला.
हम्म.
कराड वाढल्यानंतर
सगळ्यांच्या वाटण्याची तुझ्या घेतलं बरा.
काय ता अरे काय रे ढोरा आणि काय आणि पोरा काय तुका सांगतय ता बघ मी काय सांगतय ता ऐक, मी काय घेतलंय ता कळत ना तुका.
हा हा हा, बरा बरा बरा. हा.
अरे माझ्या बाबा काय झाला, कराड बघलय मी आणि माझी बायल गेलोय सरड्यात. म्हटलं ह्या कराड हा, आणि
काय हो सांगा नकोस
गेलोय तकडे घाटावर माझ्या आज्याच्या गावात.
खरं.
थंयसर एक माका माणसान सांगल्यान,
सड्याक गेला काय नारळ काढू गेला?
नाही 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 तो विषयच वेगळा, तो तुका उद्या सांगतोय मी येईलय काय समजला.
हो.
आता नारळाच्या विषयावर येऊ नको तुझ्या. हा, आता तू सड्यावर असं सड्यावर जाऊन कराड बघलय तर एक ट्यूब पेटली.
हा.
कशी काय आज्यान सांगलेले,
काय सांगलं काय?
तुका कधी काय अडचण येली तर ही एक जात माझी ठेवलेली आहे सांभाळून, हा तर ही घेऊन जायची आणि ह्या बियाणा पुढे वाढवायचा.
हा. जायचे बरोबर. वाढवायचा, बरोबर.
हा, ह्या बियाणा घेऊन जा, पाला पाचोळे खावचा नाही, निस्ता कराडावर राहता.
हा. नुसता कराड.
होय होय, काय असताला आता?
हा काय?
हा शराड बघलंय तेव्हा धाव होती, आता खंडीभर झाली होती.
हा. हा.
सड्यावर घेऊन जायचा, पालो पाचोळो खायत नाही, निस्ती कराड खातत कराड खातत नी भराडभर फिरत राहतत.
नुसतं कराड.
आमका काय करूचा?
वर नेऊन लावले.
कधी माझ्या पुढे चलतात, कधी माझ्या पाठी चलतात. अरे त्याच्यामुळेच मी म्हणतोय यो.
पटला पटला.
समजला? पटला ना तुका?
बरोबर बरोबर. पटला आता पटला.
आता मारूचच नाही ना?
आता पटला. आता कोको येऊ काय?
हा, आता ह्या तुका पटला ना? हा, मग म्हणून सांगलंय की तिच्या मी पुढे, ती माझ्या पुढे.
हा, आणि आणि काय हा काय? बरोबर. इला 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 ढेंगात काय?
हा, आता कसा? हा, अरे ती तिचा मी काडी, ती माझा काडी. तिचा मी काडी, ती माझा काडी. ओय, आता काय झालं तुझा?
परत झाला. हा?
आता काय झालं? मारलं की त्या अडाणी हो.
काडी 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 काय तिचा काडी.
काडी म्हणजे काडी म्हणजे काडी लागली.
गवताची गाडी.
माका वाटला काडी लागली वाळाची तुमच्याकडे वर चढान गेलेलं.
मग आता काय? कोणती कोण कली गेली वर चढा काडी?
हा? काडी.
अरे तिचा मी काडी, मी ती माझा काडी.
आता काय?
आता काय ह्याच्यात उभं होतो करडा.
कराड. हा हा.
मग आता कोई ही काय आकडी?
हा म्हणजे कराड काढ होता. बघूया.
अरे कल गेलाय तो कोयतो रवलो थंय आणि कोयतीवर रवली थंय. हो होय, मी इलय म्हणून बरा झाला, नाही तर आता इलय कसं असतं यांचं.
नशीब ती आईलं. होय.
हा,
आम्ही काडी ती मजा काढी.
तास झाला.
होय.
तिचा मी काडी, ती माझा काडी. काय कोयती घेऊन कराड काडी.
कराड कराड काढे बरोबर.
कधी माझ्या पुढ्यातला कराड काडी, माझा झाला का मी जाऊन तिच्या पुढ्यातला कराड काडी, त्याचा झाला का ता माझ्या पुढ्यातला कराड काडी.
हो, नाही तर ते पाटा रवाचा पाठी.
कळला तुका ना?
कळला.
पाटचा पुढचा घेऊन तसा पुढे चलत राहायचा.
हा, बरोबर बरोबर, कळला कळला.
हा, ए, तिचा मी खळवटी, ती माझा खळवटी. तिचा मी खळवटी, ती माझा खळवटी. तिचा मी खळवटी, ती माझा खळवटी.
काय तिचा आम्ही खरवटी का?
आता तिचा मी खळवटी म्हणजे खळवटचा कसा तुका कळत नाही?
हा. नाही.
कसा खळवटतो तू?
तुका माहित आहे असा.
काय काढला?
हो, ती ती कवळी ही न ती.
अरे कवळी कवळी. हा, कवळी. हा
हा, ती आता होतली थोड्या दिवसांनी, ती नव्हे, ती नाही कवळी, ती कवळी, ती खळवटी म्हणजे काय?
हा हा. हम्म.
ज्या कापलेला हा आता खळवटून घ्यायचा एका बाजू.
बरोबर. आणि मग व्यवस्थित आणि वटून मग परत घालायची, परत घालायची.
कधी तिना उचलले आणि कधी मी उचलले, असा ता. हो, तिचा मी खळवटी, माझा ती खळवटी, असं तो विषय होतो.
हा. हो, बघूया खरवटले.
हा नाही.
हा. हा,
अरे तिचा मी पेची, ती माझा पेची. तिचा मी पेची, ती माझा पेची.
खरे पेचल्यान बघताय.
काय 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 काय
तंगाड तंगाड
पेची पेची
होय काय आ?
तंगाड तंगाड तंगाड.
सांगा.
होय होय, भूतू खाली मधी तंगाड होईना.
अरे हय तर समजतला पेचल्यान.
होय, सुका येवर बघतो काय बरी.
घेतल्यान काय काय ताव कळतला नक्की काय ता.
कल्ला कसा काय तसा काय नाही बाबा, तुका कळला नाही मी काय म्हणतो.
नाही नाही रे ते बरोबर काय.
अरे दादा हात दिसता तुका नाही, आता पाळकांडचा हात.
हा?
हो पाळकांड लांबच्या लांब असता ना. अरे आता बांधा नको, त्याच्यासाठी ते अख्ख्या पाळकांड बांधतला कसा, मग त्याच्यासाठी त्या पेचूचा लागता धड्या.
होय. हो पेसू काय. बरोबर द्वार
मग एका बाजून त्याला धरलं, एका बाजून मी धरलंय का, तिचा आणि पेची ती माझा पेची, तिचा आणि पेची ती माझा पेची, असा होता.
हं.
समजला?
बरोबर आता पटला.
आता तुका पटला.
हा.
हा? अरे तिचा मी आवळी ती माझा आवळी, अरे तिचा मी आवळी ती माझा आवळी.
काय
आता काय फायदे झालं
काय अरे इतकी लोक बघली काय आपलं बडबड
म्हणजे काय? मी काय पांचट म्हटलं? हा आवळी म्हणजे आवडूक नको, आवळल्याशिवाय कामा होतली, आवळल्याशिवाय काम झाला कसा गेलं?
आवळी तिची आवळी. ना ती आता
माझ्या बाबा आवळल्याशिवाय काम होणार नाही. अरे अजून झालाच नाही आवळल्याशिवाय,
तुला काय जमतच नाही.
आवळल्याशिवाय काम होणार नाही. हो माझा जमत नाही, परीक्षणच होत नाही. सगळे प्रकार माका माहिती पडले त्याच्यातले. समजला? तर आवळूचा विषय कसा, ती जी वरण घेतलेली हा तिका आवळलंच नाही द्वारान व्यवस्थित, तर ता व्यवस्थित बांधार होऊचा नाही.
हो बरोबर. हो बरोबर बरोबर. द्वार आवळू काय पद्धतशीर वरण व्यवस्थित हा.
समजला? आवळू गयो पद्धतशीर, त्याका बाईल माणसाक कितीशी ताकद आपला माकाच कधी कधी मदत करता मी त्याका, म्हणून तिचा मी आवळी ती माझा आवळी.
होय. बराबर. मग झाली वरण तुझी.
बरोबर नाही ना? आता काय सांगतो,
हा.
ती माका उचली मी तिका ढकली, ती माका उचली मी तिका ढकली. आता काय झाला तुझा?
डुकरासारखी काय एकमेकांना नाही तर काय बरं ते होती ढकली ढकली काय डुकरासारखी एकमेकांना ढकलीतच होता.
नुसतं काय तुका मारू का दिलं काय माका? काम धंदो नाही हा? ढकली म्हणजे काय? अरे दिसत असले तरी डुकर नाही मी या. अरे राखलो मी.
म्हणून तिच्या घेतलं तुका तुका मी डुकर काय बघतो.
हो खांडीवर बोकडाच माझी. अरे मी काय सांगतोय तुका, मी माकाच म्हणतोय.
हा बरं. हा
हा व्यंगाचे स्वतःशीच साधावे, हा आणि येडे करून सोडावे सकळ जना, असा काटा समजला?
हा हा बरोबर. हा समजलं समजलं.
म्हणून तो विषय असा. तर कसा ती वरण जी असा ती आता एकट्याक उचलायची नाही, ती उचलून कशी बशी माझ्या कपाळावर घेतलंय.
एकमेकाक मदत करू काय काय तुझा काम तुझी वरण लागल्या
बायलेची रवली, बायलेची वरण कपाळ तिच्या देता देता माझी वरण टिका लागली काय तिका ढकललं.
लाग बरोबर.
समजला? तिना तसा केल्यान का म्याका ढकलल्यान, म्हणून मी म्हणतोय तिका मी ढकली मी तिका ढकली.
हा
कळला?
कळला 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 कळला.
हा मग आता तुझ्या नादाक लागान लागान माझा किती नुकसान झाला माहित हा? अरे त्या बाबल्याच्या वावरात गेली ती बोकडा ती बघ तकडी दिसत.
होय होय, बघ बघ बघ, गाणी घालायली.
हा मग आता त्यांका जर आवरलंय नाही तर माझं कसलं पेट काढी तुका माहित नाही हा? हा. ए, तिचा मी पुढे, ती माझ्या पुढे. ए, तिचा मी पुढे, ती माझ्या पुढे.
चांदीचे ताट दादा चंदनाचा पाट रे, चांदीचे ताट दादा चंदनाचा पाट रे. सुगंधा दरवळे रांगोळीचा थाट रे, सुगंधा दरवळे रांगोळीचा थाट रे. घाट केसरीचा घाट अमृताचा, घाट केसरीचा घाट अमृताचा. यज्ञाक माझ्या यज्ञाक,
काय?
यज्ञाक माझ्या
हो, यज्ञाचा यज्ञाचा तुझ्या यज्ञात तुका या या कैच्या का बोलता का असो तू?
यज्ञाक माझ्या युईबो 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 कोको युईबो नोय युईबो.
उईबो कोकण तुझो लुडबो उईबो पान खाल.
अये अये युईबो युईबो अये युईबो युईबो.
ह्या काय ह्या वर काय पर्वत घेऊन किती येईल डोक्यावर वासुदेव हो?
अये यगी अये यगी ना एका अमतान काही मांडाय नाया देवगी होय मायाय नाही रे मांजाय मांजाय.
म्हणता. मग मांजा पतंग नाही माझ्याकडे.
अरे तुझ्या होय रे. अरे मांजाय तमाशा ना मांजाय आहे देवतो.
हा मांडा दिलं समजत नाही ना.
हा अरे काय समजत नाही तुला?
सकाळी न्हाताना कानात वाय साबणाचा पाणी गेला ना वायच वाय ऐका कमी. तू काय बोलतात काय तुझी जीभ घसारता काय कळणार नाही माका.
हा कशाचा तो मांजाय जागा
वायच हळूहळू हिसकून हिसकून जाणार काय कळतच नाही तुला.
काय आहे आवाज बच्चो ना.
आवाज बच्चो
हा त्याच्यामुळे तर तुका समजत नाही.
आवाज बच्चो म्हणजे
अरे बच्चो गाडी म्हणा म्हणा. हा होय हे काची आला की
सगळे बच्चे खाल हा काय भारी माणूस आहे तू, तुका काय देऊ नको. ए चाय बी ठेवू नको गो.
हा यगीना यगीना माझा यगीन यगीना ना.
हा ह्यो बशी खाऊन टाक, आमका कोप ठेवतो म्हणून को. हा लगीन हा तुझा म्हणजे लगीन हा तुझा.
हा ते नाही. हा
अरे मेला हय काय करतो माटवाच जात तकडे.
अरे नाही ठेवू घे काय तुझ्या कपाया काय खाया
पण लगीन हा म्हणतो आणि आता नारळ ठेवू गेलं
अमरतान करू गियो.
असं सांग ना, आमंत्रणाचो नारळ ठेवतो होईल.
हा हय माझा यो आता चौथा आज.
हा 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 ठेवूया ठेवूया.
हा
पण मी काय म्हणतो, आधी कोण खैलो तू?
तुका काय करूचा
माका काय करूचा म्हणजे तू माझ्या हय मांडार इला आणि तू आता सांगतो नारळ ठेवतो, कोण तुझी माहिती तर होई माका.
अमरतान करू गे का विचारतो तू.
होय तर घरातलो मी
हा तुका अये अये देवतो तर नको देऊ पण विचारू नको.
अय्यर काय माझं ती माका.
हा आधी गप येऊ मी नाही ठेवतोय. हा आता जमत नाही ठेवलंय.
हा ठेव आता मला ते ठेव आता.
हा पुढे काय ए लग्ना घ्यावा सगळ्यांनी बदली बदली तारखे का
हा पुढे बोल. काय? हा तुझ्या पण ऐते ऐती घाणेरडी वस्तू बघू लोका किती येतली सकाळ सकाळ तुझ्याकडे हगना घ्यावा म्हणून सांगतो तू माझ्या.
कसली? अरे हगनाक नाही रे लग्नाक लग्ना.
मग अरे परत तात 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 हगना घ्यावा हगना. अरे काय मेला लोकांका काय कामधंदे नाही, सकाळ सकाळ उठून हयता बघूचा हगना घ्या.
अरे हगनाक नाही रे लग्नाक यगी यगी.
मग लगीन ता लग्ना घ्या, तुझ्या लग्ना घ्यावा असा.
हा हा
हा हा हा हा बाबानो जावा याच्या लग्नाकून नारळ ठेवल्या ना आमच्या मांडात.
हा
हा आता पुढे काय? अरे पण मी काय म्हणतोय, तुका पोर दिल्यान कोणी?
काय हे का
अरे हैता काय तुझा हैता काळवाडला सगळा, एका बाजूचा काळा आणि दुसऱ्या बाजूचा पांढरा फटफटी.
काय झाला काय झाला सांगतो.
हो काय नको सांगा तू आज व्यवस्थित काय तसा
अरे काय सांगतोय तुका. अरे आमची ढोया होत ढोया भरपूर होत मच्छी होत गाई होत.
धोया. हा हा तेच बची खाल.
तर काय झालं माहिता? हा आणि आमचं मोठे मोठे हे ते दूध काढता आणि इकूक नेता देईक देईक
मग दूध काढतात कोणाचा बैलाचा दूध काढून विकूक नेतात.
देईक नेता देईक देईक नाही हे देई देई.
खयच्या देईक खयच्या देईक नेतात
अरे तुका तुका काय समज बोलायला येत नाही बरोबर तुका.
म्हणजे?
हा असं का तुम्ही बोलतो?
नाही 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 तुला तर सांगताय काय, तुझा बघून बघून माझी जीभ जाड होत चालली हळूहळू.
हो
हो तू खयच्या देईक नेतो?
अरे ते देईक दूध देता ना ते. अरे देई देई ती याच्या सातरी का काचे देई आहे ती.
आहा आता दूध संकलन केंद्र सात्रल कासरल थैसर नेतं तू दूध घालूक जात म्हणजे तू.
हा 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 खंय नेत काय झालं माहिता सकाळी उठलोय सहा वाजता आणि दूध काढून गेलोय लाईटच नाही होती.
हा हा ह्या कळला बरोबर. लाईट नाही होती.
तर बट्टी दिवलो नेलंय ना दिवलो दिवलो रे दिवलो कंदील कंदील
हा दिवगो
बिवळो बिवळो.
कंदील कंदील असं नाही शकता किंपाट नाही रे कंदील.
कंडील. हा हा समजला समजला, लक्षात दिलं विषय लक्षात दिलो तुझो.
हा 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 का नेलं आणि जेवलं आणि दूध काढू गेलं काय काय समाजात नाही.
हा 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 ये यो कोण येडो?
गाय येऊ एके बाजू आणि येयो होतो येयो. हा अरे ये अरे येयो रे
माका येडो म्हणतो. आता तुका नारळ ठेवूक दिलंय मी आणि तू माका आता येडो म्हणतो.
अरे येयो.
हा तू अरे परत येडो म्हणता.
अरे अशी चिंगा असतात.
एका हात रे दांडो आण तू.
अरे फतकी तो योग यो तुका अशी चिंगा असतात ती.
हा हा
हा अशी चबी अशी अशी काय तो यो यो हा ए यो हा आता हा हा अरे यो हप्ता तो यो यो तुकान काय आहे माहिता गाय येऊन हात घातलंय ना तर बहिणी लात मारली ना तर म्हणून आणल्या ह्या काळाला सुचला आता समजला
अरे रेडो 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 हा आता कळालं आता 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 काय तर कळालं. हा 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 अरे तू हात घातलं बरोबर, नको त्या जागेवर हात घातलं म्हणून हे तुझा झाला.
ना काय आहे, असं तोंड कधी उठे ना आता आम्ही येऊ यो हा असं जवळ ना पडलं माका माहिती आहे सगळ्या.
हा हो हा मग हा तुका काय सांगा नको, काय काढत?
सांगा गो. अरे किती पैसा काढतोय? अरे मग ते गायचं दूध.
हा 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 बरा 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 बरा.
हा आता समजलं ना त्याच्यामुळे ह्या काया झाल्या.
तू गायचा दूध नाही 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 आज गायचा दूध काढतं आणि थैल्या दही पिता तो. आज काय वाडगो खाऊन इलो पोटात का वाडगो इलो का तुझ्या थोडं?
अरे अरे तुका वायगो दिसता.
ह्या काय पोट तुझा किती मोठा या ढेरी किती
अरे ह्या ह्या पोत पोत माझा पोत फुगया पोत फुगया पोत फुगया.
म्हणजे ह्या पोट तुझा बघूया.
ए
अरे आधी दोन महिन्यांनी बाहेर येत मेले आहे काय या?
पोत पोत फुगया. आता काय आहे माहिता? आता आता गोय गोय आता आता गोय गोय.
ए नक्की
अरे होय ये बघ.
चेकअप केलंस तू? काय बघतोय मी या पोट म्हणजे काय गडबड नाही.
अरे माझा बघ तुझा बघ.
नेवलेबाईकडे जाऊया.
अरे तुझा पण तसाच हा.
माझा हा बरोबर हा
फक्त वाईट माझा पूजा तुझा वाईट आता येऊन जा.
माझं हो पाडयाच्या पुढे चार दिवस दिलेले आहेत माका, तू काय टेन्शन घेऊ नको.
अरे बाईक अरे बाईक आहे ना मी त्यामुळे आता दिसता. तू आतो त्यामुळे आता दिसता.
आ समजला समजला.
आता समाज आहे ना. हा
आता ह्या असा झाला कशा म्हणून आणि ह्या बघून तरी तुका पोर देता नाही होता.
सात सात सांगतोय गोय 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 आता ता.
गोय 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 गोय
अरे का खाता होता खाता होता गोय गोय.
गो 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 खाता होता.
अरे काय सांगतोय
अरे हे चकली दिवाळीची मग
अरे नाही रे गोय गोय आता आता झाय असता ना बाजू तर पाना पडत.
हा बरोबर बरोबर. कणकवले गेले का त्या झाड असतं, झाडासून जिलेबी काढून अशी खात.
अरे नाही रे अरे गोय गोय बाय बाय बाय.
बाय हो बरी आहे बाय, एकदम मस्त गुणाची बाय आहे मस्त.
अरे बाय रे बाव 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 बाव.
हा भाव अरे भाव अरे गेलो मुंबई.
हा. अरे अरे बाय इतम ना करतोय माझी.
तू केलंस माझी मगाचपासून.
अरे अरे गोय गोय ती बाव पाय खाता होता आता. आय अरे आता बा जेवया खाता होता.
एवढ्या नाही पावणे आठ शिवाय हात लावत नाही.
अरे जाई न ये.
मग
अरे आणि ए ए,
जय आपला काम नव्हय.
कामातून या काय खाता होता वाईट वाट जमाक जाया काय सांग लागी काय.
काय ता मग अरे पाणी हा म्हणजे ते बाव बावडी.
हा हा आता लक्षात घ्या.
अरे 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 मेला मेला स्वयं बावडी सगळा घेत नाही तुका.
काय झाल्या माहिता ती झाल्या आहेत तर ती वर बायोच्या.
वा मी काय करतोय तुका एक पाजळणू देतोय, रात सकाळ सकाळ तू घाशीत जावाय.
हा हा आता काय तू सकाळी ये.
हा हा घासू माका घाशीत राहायची सवय, माका बाकी काम मेल्या.
हा तू घास. हा हा सगळ्या तुका देतोय काम घासूचा सगळा देतोय. हा हा कुत्ता कुत्ता
माझ्याकडे तुका हा कोण कुत्ता? किसको बोलताय कुत्ता साला हरामी? ए देगा मैं तेरे को. माका काय हिंदी येत नाही वाटला काय तुका?
अरे अरे तुका कुत्ता ना रे कुत्ता.
हो
अरे बाई असताना झाड पाना बिना पडतं ती कुत्ता.
हा कुत्ता. अरे कुत्ता काय?
तुका काय समजलं ना? तुका समजलं ना?
अरे मांजूर मुत्ता ह्या कळला, पण ह्या कुत्ता काय?
आता लय बोलायला लावलं ना तो कुत्तलय तुका आता.
हा? पण समजणार का सांग रे कुत्ता कुत्ता काय?
अरे कुत्ता पानो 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 कुत्ता.
पालो पालो आजूबाजू झाडा हत बावडेच्या.
हा ती वरती येत ना कुत्ता तू कुत्ता.
हा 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 भुतू पालो पडलेलो कुत्ता कुस्ता.
हा कुत्ता कुत्ता.
हा कुस्ता पालो.
हा हा आणि ता पाणी खाताव
हा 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 त्याचा काय? अरे मेल्यानो तुमका यदी मोठी डेअरी घालतात ता पाणी साफ करू येणार नाही तुमका. हा हा
त्याच्यामुळे ना या सगळ्यांच्या आमच्या पोटा फुगली.
सगळ्यांची पोटा फुगली, सगळे आठ आठ महिन्याचे सगळे असे.
हा आता निघत
हा मग त्याच्यामुळे ह्या असा झाला.
मग काय त्याच्यामुळे आता झाला. आता
माझ्या बाईले तुझ्या माहित आहे सगळा.
नाही माहिता आता कधी त्यांका समजताला.
मग
आता का ते येईल ना लगीन करून तर त्यांचा असा होताला
हा हो चालेल चला, पण लोकांना गैरसमज करून घेतली त्याचा काय?
करता काय
मग आता इला नाही आधीच असा कसा?
अरे नाही रे.
मग
अरे पाणी खाल्ला बोला त्याला.
हा पाणी खाल्लं म्हणजे तू काय तू आणून त्या बाटल्यांचा पाणी देतलो काय?
मग अरे लगीन झाला येतले ना आमच्याकडे तेव्हा खाताला ना.
हा मी काय म्हणतोय ता कळला माका, पालो पुसता आणि तात पाणी खात, त्याच्यान तुझा ह्या असा प्रॉब्लेम झालेला असा.
हा आता झाला माझाच ना सगळ्यांका आमच्या याचीच आहे सगळ्यांची.
सगळे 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 असे टेमके इलेले तुमच्या पुढे.
हा हा काय म्हणतो?
मी काय म्हणतोय, लगीन अरे तुझा चार दिवस काय खाऊ गावला नाही बरा.
हो
काय काय हा तुझ्या घरी लग्ना मेनू?
लग्न वदे होत.
हो वदे वदे म्हणजे
हा वदे. अरे वदे
अरे येदे असती.
वदे वदे काय ते वदे वदे रे.
हा वदे
आता थोडी नाही ना वदे होत.
थोडी
आता थोडी असताना लग्न थोडी
फार वायज आणि थोडं वेळ रवलत ना माका नेवची पाळी येतली या.
काय काय ना आता सगळे थोडी थोडी करतात ना म्हटलं हा वदे करूया.
हा थोडी थोडी वडे वडे अरे वडे.
हा आता वदे.
हा आणि
हा अरे वा ही भाजी फणसाची भाजी फणस फणस फणस.
फणसा फणसाची भाजी.
हा ते गोते गोते असत ते.
अरे वा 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 जमला. आता झाला जेवण झाला.
हा झाला हो दिला.
चल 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 पटकन माका दी तू लवकर लवकर जेवण.
जाऊया. हा चला चला ये चला ये येवा तो नारळ खावा.
चल चल.